ते बिचारे त्याच्यात व्यस्त आहेत बी जे पीचे सगळे कार्यकर्ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातले ते पाठलाग कसा करणार क्राईम कसा शोधणार त्यांचं पूर्ण लक्ष झालं आहे आता बघा काय झालं आहे इकडच्या युनिटचं भारतीय जनता पक्षाच्या रवी चव्हाण साहेबांच्या जवळ जेवढे जेवढे आहेत त्यांनी बुकिंग करून ठेवली आहे गाडीची घरांची सोनं किती घ्यायचं फिरायला कुठे जायचं मग ते फ्लाईटमध्ये परदेशात कुठल्या कुठल्या देशात आपण जाऊ शकतो ते आपलंही बँक बॅलेन्स जमवत आहेत आपलं भरत आहेत हे पैसे जे काय त्यांना वाटत आहेत ना त्यांना असं वाटतं की हे पैसे खाली चालले आहेत साठ टक्के पण खाली गेलेले नाहीत हे सगळे गडगंज होणार काही ठराविकच दहा पंधरा जणं आणि मग उद्या ह्यांच्या घरात मर्सिडीज येणार तर तुम्ही आश्चर्य वाट वाटून घेऊ नका कारण का हे वोटरना देणार जे काही पैसे दिले होते ते चाळीस टक्के खाली कोण ना कोणतरी पसरवत आहे वोटरांच्या घरापर्यंत पण बाकीचे पैसे वरचे खात आहेत ते शोधणार कसे ते खायला बसलेत म्हणून माझ्या लफाड्यात पडू नका मी डायरेक्ट आउट करत असतो